नमस्कार मंडळी, मी गणेश ठाकरे, कृषी न्यूज या चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. मंडळी, काल हिंगोलीतील जिल्हाधिकारी गुप्ता सर यांची आपण बाईट घेतली होती आणि त्यांनी सांगितल्याप्रमाणे रब्बीचं अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होण्याकरता सुरुवात झालेली आहे. हे पैसे कालपासून सुद्धा जमा झालेले आहेत. काही शेतकऱ्यांना परवाच्या सुद्धा दिवशी हे पैसे जमा झालेले आहेत आणि काही शेतकऱ्यांना आज सुद्धा मेसेज आलेले आहेत. हे पैसे आता शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होण्याकरता सुरुवात झालेली आहे. परंतु यामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यावर 6,000 रुपयाचं अनुदान, कुठे 7,500 रुपये, कुठे 8,000 रुपये, कुठे 10,000 रुपये, कुठे 20,000 रुपये, तर कुठे 30,000 रुपये अशा प्रमाणे शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा होण्याकरता सुरुवात झालेली आहे. आता आपल्या शेतकऱ्यांच्या माध्यमातून सध्या कमेंटच्या माध्यमातून विचारले जाणारे प्रश्न, सर आमच्या खात्यावर तर 6,000 जमा झाले, आमच्या खात्यावर तर 8,000 जमा झाले, कोणी म्हणते आमच्या खात्यावर 10,000 रुपये जमा झाले, कोणी म्हणते 20,000 रुपये जमा झाले, आमचं हेक्टर जे काही जमीन असेल ते 4 हेक्टर जमीन आहे, कोणी म्हणते 2 हेक्टर जमीन आहे, कोणी म्हणते 1 हेक्टर जमीन असेल. अशा पद्धतीने जे काही वाटप सुरू आहे, नेमकं हे कमी किंवा जास्त पैसे का शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केले जात आहेत? त्याचबरोबर रबीचं अनुदान मग ज्या काही शेतकऱ्यांना कमी अनुदान मिळालं त्या शेतकऱ्यांना परत अनुदान मिळणार का? त्याचबरोबर जे काही 18,500 प्रमाणे अनुदानाची रक्कम म्हणजेच नुकसान भरपाईची रक्कम ही दिली जाईल अशा पद्धतीने राज्य सरकारच्या माध्यमातून सांगण्यात आलं होतं. ही रक्कम शेतकऱ्यांना मिळणार का? या संदर्भात आपण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून, चॅनलच्या माध्यमातून समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. म्हणजे त्यापूर्वी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर या साईडला सबस्क्राईबचं काळं बटन दिसेल, त्याच्यावरती क्लिक करा. हा व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला सुद्धा विसरू नका. आता कोणकोणत्या जिल्ह्यात रब्बीचं अनुदान वाटप केले जाते याची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. म्हणजे ज्या अर्थी शेती पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं, रब्बीचं जे काही शेती पिकाचं नुकसान झालं होतं म्हणजे सुरुवातीला नुकसान भरपाईची रक्कम ही देण्यात आली होती आणि त्यानंतर बुलढाणा असेल, अकोला असेल, वाशिम, जालना, हिंगोली, सातारा, कोल्हापूर, बीड, धाराशिव, लातूर, परभणी, त्याचबरोबर जे काही 31 जिल्हे नुकसान भरपाईसाठी पात्र केले होते अशा सर्व 31 जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर नुकसान भरपाईची रक्कम ही दिली जाणार आहे. धाराशिव असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, यवतमाळ असेल, त्याचबरोबर अमरावती असेल, अकोला असेल, वाशिम असेल, त्याचबरोबर पंढरपूर असेल, सोलापूर असेल, सांगली असेल, सातारा असेल, असे जे काही विविध जिल्हे होते ज्या जिल्ह्यात शेती पिकाचं अनेक शेतीचं नुकसान झालं होतं, लातूर, त्याचबरोबर जळगाव, त्याचनंतर बीड, त्याचबरोबर धुळे, सांगली असे जे काही जिल्हे आहेत, गडचिरोली, चंद्रपूर हे काही जिल्हे 31 जिल्ह्यात जे काही शेती पिकाचं नुकसान झालं होतं अशा सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावर रब्बीचं अनुदान वाटप होण्याकरता सुरुवात झाली आहे. आता काल हिंगोली जिल्ह्यातील जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून माहिती दिल्याप्रमाणे गुप्ता सर यांच्या माध्यमातून माहिती दिली आणि त्या बाईटमध्ये जे काही सांगण्यात आलेले त्याप्रमाणे माहिती आहे. आता रब्बीचं अनुदान जे काही शेतकऱ्यांच्या खात्यावर अनुदानाची रक्कम जमा होत आहे, काही शेतकऱ्यांना 6,000 रुपये, काही शेतकऱ्यांना 8,000 रुपये, हे समजून घ्या, कारण तर हे समजणं महत्त्वाचं असणार आहे. जर आपल्या एका हेक्टरचं जमीन असेल, आपल्याकडे 1 हेक्टर जमीन असेल आणि त्या 1 हेक्टरच्या जमिनीमध्ये आपलं जर तलाट्यांच्या माध्यमातून नुकसान दाखवलेलं असेल, आपल्या एका हेक्टरच्या जमिनीनुसार जर आपल्या जमिनीचं 70% नुकसान झालेलं असेल तर आपल्याला त्या 70 गुंठ्याचेच पैसे मिळणार आहेत, वरच्या 30 गुंठ्याचे पैसे मिळणार नाहीत. म्हणजे रब्बीचं अनुदान जरी असेल ते सुद्धा ते त्याच पद्धतीने वाटप केले जाणार आहे. कारण तर ज्या पद्धतीने नुकसान भरपाईची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा झाली त्याच पद्धतीने हे पैसे जमा होत आहेत. आता जर आपल्याकडे 3 हेक्टरच्या वरती जमीन असेल, म्हणजे 2 हेक्टरच्या वरती जमीन असेल, 2.5 हेक्टर असेल, 3 हेक्टर असेल तर अशा शेतकऱ्यांना मात्र पूर्णपणे लाभ दिला जात आहे. ज्या शेतकऱ्यांकडे 2 हेक्टरच्या अधिक जमीन आहे त्या सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावर प्रति हेक्टरी 10,000 रुपयाचं अनुदान हे जमा होत आहे. 2 हेक्टरचे 20,000 रुपये आणि जर आपल्याकडे 4 हेक्टर जमीन असेल तर आपल्या शेतकऱ्यांना 30,000 रुपये म्हणजे 3 हेक्टरचे पैसे हे जमा होण्याकरता सुरुवात झालेले आहे. आता बऱ्याच तलाट्यांच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या खात्या जे काही शेतकऱ्यांच्या KYCच्या याद्या होत्या, जेव्हा जे काही डॉक्युमेंट असेल ते याद्या अपलोड केलेल्या नाहीत, म्हणजे फार्मर आयडीच्या जे काही याद्या असतील त्या अपलोड झालेल्या नाहीत, म्हणून नुकसान भरपाईची रक्कम सुद्धा काही प्रमाणात शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा झाली नाहीत. त्याचबरोबर जे काही रब्बीचं अनुदान असेल ते देखील शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा झालं नाही. आता आमच्या हिंगोलीचा जर विचार करायचा झाला तर हिंगोली जिल्ह्यात अशी परिस्थिती आहे की काही शेतकऱ्यांच्या खात्यावर अनुदानाची म्हणजे नुकसान भरपाईची रक्कम असेल ती सुद्धा जमा झालेली होती आणि परत रब्बीचं अनुदान सुद्धा कालपासून वाटप सुरू झालेले आहे. परंतु असे काही गाव आहेत की त्या शेतकऱ्यांना आता अद्यापही जे काही अतिवृष्टीचं अनुदान असेल ते देखील वाटप झालं नाही आणि रब्बीचं अनुदान सुद्धा वाटप झालं नाही. आता जिल्हाधिकारी यांना मी माहिती विचारल्याप्रमाणे काल माहिती दिली आणि त्यांनी सांगितलं जे काही रब्बीचं अनुदान असेल त्याच पद्धतीने जे काही KYCच्या याद्या असेल किंवा फार्मर आयडीचे जे काही पोर्टल असेल त्या फार्मर आयडीच्या पोर्टलवरती याद्या अपलोड करण्याचं काम सुरू आहे. मग जे काही नुकसान भरपाईची रक्कम असेल ज्या शेतकऱ्यांना अद्याप पैसे मिळाले नाहीत अशाही देखील शेतकऱ्यांना हे पैसे मिळणार आहेत. आणि त्याचबरोबर रब्बीचं अनुदान आणि नुकसान भरपाईची रक्कम ही शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होण्याकरता लवकरच सुरुवात केली जाणार आहे. जर आपल्याला नुकसान भरपाईची रक्कम मिळाली तर त्यानंतर 8 किंवा 10 दिवसांना रब्बीचं अनुदान सुद्धा शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केले जाणार आहे. आता जे काही 31 जिल्हे नुकसान भरपाईसाठी पात्र होते अशा सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावर रब्बीचं अनुदान हे वाटप केले जाणार आहे. आता परत तुम्ही विचारसाल की आमच्या जिल्ह्यात पैसे मिळणार का? होय, कारण तर ज्या पद्धतीने 31 जिल्ह्यात शेती पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं अशा सर्व तालुक्यातील शेतकऱ्यांना आपला जर तालुका नुकसान भरपाईसाठी जर पात्र असेल तर आपल्याला रब्बीचं अनुदान सुद्धा 100% मिळणार आहे. यामध्ये कोणत्याही प्रकारचं दुमत नाही. कारण तर हिंगोली जिल्ह्यात सुद्धा तशाच पद्धतीची चर्चा होती की सेनगाव तालुका वगळण्यात आलेला आहे, त्याचबरोबर हिंगोली तालुका सुद्धा वगळण्यात आलेला आहे आणि जे काही वसमत असेल, कळमनुरी असेल, औंढा असेल हे जिल्हे हे तालुके पात्र आहेत अशा पद्धतीच्या चर्चा होत्या. परंतु मी यापूर्वी सुद्धा सांगितलं होतं की हिंगोली जिल्हा वगळण्यात आलेला नाही.
पूर्ण तालुके, पूर्ण हिंगोली जिल्ह्यातील जे काही तालुके असेल ते पात्र आहेत. आणि त्याच पद्धतीने जर आपण 31 जिल्ह्यातील असाल, या 31 जिल्ह्यात जे शेती पिकाचं नुकसान झालं, आपल्या शेती पिकाचे पंचनामे झालेले आहेत, अशा सर्व 31 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना रब्बीचं अनुदान सुद्धा मिळणार आहे. यामध्ये कोणत्याही प्रकारचा शेतकरी वंचित नसणार आहे. सर्वच्या सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावर ज्या पद्धतीने अनुदानाची रक्कम व अतिवृष्टीची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा झालेली आहे, त्याच पद्धतीने आपल्याला रब्बीचं अनुदान सुद्धा दिलं जाणार आहे. यामध्ये कोणत्याही प्रकारचं दुमत नाही. आणि जर आपल्याला रक्कम कमी मिळालेली असेल तर जी काही आपली जमीन असेल त्या पद्धतीने जे काही शेती पिकाचं नुकसान झालं, 60% 70% ज्या काही अनिवार्य दाखवण्यात आलेले आहेत तलाठ्याच्या माध्यमातून, त्या पद्धतीने तुमच्या अनुदानाची रक्कम तुमच्या खात्यावरती वर्ग केली जाणार आहे. आता 10,000 रुपये ही प्रति हेक्टरी देऊ असं सांगण्यात आलं होतं, परंतु जर आपलं नुकसान तलाठी यांच्या माध्यमातून कमी दाखवले असेल किंवा जे काही सर्वे झाले होते त्या सर्वेच्या माध्यमातून जर नुकसानाची आकडेवारी कमी झालेली असेल तर त्या पद्धतीने आपल्याला अनुदानाची रक्कम ही दिली जात आहे. अशा पद्धतीने 31 जिल्ह्यात हे अनुदान वाटप सुरू झालेले. कदाचित आपल्या खात्यावरती एक दोन दिवसात किंवा अधिक टाइम म्हणजे 8 दिवसात हे सर्वच्या सर्व पैसे शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केले जाणार आहे. आता या संदर्भात नक्कीच कमेंट करायला विसरू नका. आपल्या जिल्ह्यात हे पैसे मिळाले का हे सुद्धा कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि हा व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका, जेणेकरून आपल्याला नवीन अपडेट, जिल्हाधिकाऱ्यांची माहिती किंवा इतर शेतकऱ्यांची माहिती किंवा इतर जिल्ह्याची माहिती, सविस्तर माहिती आपल्या चॅनलच्या माध्यमातून दिली जाईल. नक्की चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. जय.